उतरण्याचा सल्ला देण्यात. त्यावेळी त्या परिसरात दृश्यमानता सुमारे नोंदवली गेली.
तुलाच दाखवते मग.
विमानाने पहिल्यांदा उतरण्याचा प्रयत्न केला, परंतु धावपट्टी स्पष्ट दिसत नसल्यामुळे गो अराउंड करण्यात आले. यानंतर वैमानिकाने पुन्हा धावपट्टी आकाराच्या दिशेने अप्रोच घेतला. काही क्षणांनंतर त्यांनी धावपट्टी दिसत असल्याची माहिती दिली. त्यानंतर सकाळी आठ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी उतरण्याची परवानगी देण्यात आली. तथापि यानंतर एटीसीला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि काही सेकंदातच सरकारने सांगितले की
लगेच त्याच्या बायकोला ही दिलं की.
हा.
अपघाताची चौकशी एअरक्राफ्ट ॲक्सिडेंट.
त्याच्या बायकोला लगेच पद दिलं की.
दिलं का?
तिला लगेच बसविलं.
हम्म.
साजिश थी और आखिर इस घटना के बाद विमान के मलबे के आसपास जो कागज और फाइलें बिखरी हुई थी, उन फाइलों में क्या था और अजित पवार इन फाइलों को लेकर बारामती क्यों जा रहे थे और मोदी जी ने इस प्लेन क्रैश को लेकर क्या कहा, जानकर आप भी दंग रह जाओगे.
असते
दरअसल दोस्तों, अजीत पवार पुणे में होने वाले जिला परिषद चुनावों के लिए चार रैलियों को संबोधित करने वाले थे. मुंबई से सुबह आठ बजे रवाना हुए थे.
हम्म. पाणी.
उनकी पायलट ने एयरपोर्ट पर लैंडिंग की कोशिश की, लेकिन रनवे साफ दिखाई नहीं दिया तो वो प्लेन को दोबारा ऊंचाई पर ले गए. फिर दोबारा लैंडिंग की कोशिश की गई. इस दौरान विमान रनवे से पहले ही गिर गया और उसमें आग लग गई. अजीत पवार जी के लिए मोदी जी ने कहा कि अजित पवार जननेता थे और उनका जमीनी स्तर पर गहरा जुड़ाव था. वे महाराष्ट्र की जनता की सेवा में हमेशा समर्पित रहे. इनके लिए दो शब्द जरूर लिखे दोस्तों. दोस्तों, जरा गौर से देख आखिर.
कालच्या इकडल्या ह्याच्यात राहिला असेल का नाही की?
काय इकडल्या ह्याच्यात सोडलं ना वाटतं की.
नाही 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 सोडायला कुठं सोडले आपण?
हम्म. हम्म.
गरीब खेकडा पडला अडकून.
आणि मग आम्ही काय बोललो तर नोटीस पाठवा, पाठवा नोटीस, काय घाबरत आहे?
हे तर एवढे धरीत होते ना मी असे नाही धरायचे.
आमचं घाबरतच नाही, त्याच्यामुळे मी तर म्हणते आत्या.
आमच्या घरात येत होते चलत तर.
आत्या.
हम्म नदीतले हे. हम्म हम्म.
ती बरी आहे. आत्या बरी आहे. आत्या म्हणून कर्तव्य तर करायला पाहिजे. आजची तर नोटीस तुमच्या पेपरला झाली. पत्ते खेळताना पकडला, चोरी ना चोरी ऊपर से सीना चोरी. म्हणजे करायचा खून तुम्ही आणि केस आमच्यावर. वा वा वा. पत्ते तुम्ही खेळायचे आणि नोटीस मला पाठवायची आणि आम्ही कोर्टाच्या फेऱ्या मारायच्या. का? तुम्ही सत्तेत आहात म्हणून. बॉस ऐसा नाही चलेगा.
आपल्या मनाला वाटलं पाहिजे की आपण कर्माचं सार्थक केलं. जहाज बारामतीकर आठ आठ वेळेला किती लाटा आल्या गेल्या तरी रनवत येतात, याचा अर्थ काहीतरी त्यांचा प्रयत्न. आपल्या मनाला वाटलं पाहिजे की आपण कर्माचं सार्थक केलं.
सोचो, प्लेन रनवे के बिल्कुल पास हो, लैंडिंग होने वाली हो और कॉकपिट से अचानक सिर्फ एक आवाज आए. अट्ठाईस जैन सुबह के आठ बज के पैंतालीस मिनट पे महाराष्ट्र के बारामती एयरपोर्ट पे अजीत पवार लेयरजेट पैंतालीस से मुंबई से बारामती आ रहे हैं। लेयरजेट पैंतालीस लैंडिंग का सेकंड अटेम्प्ट कर रहा था।
ह्याच्यातल्या अंड्याच्या पोळ्या का घेतला ना हो? खाऊन टाकायचे का?
पायलट ने गो अराउंड किया, यानी प्लेन
हं?
आता ही महिनाभर दाखवतात का काय ते का?
कोशिश की गई। डी जी सी ए के मुताबिक सेकंड लैंडिंग अटेम्प्ट में कॉकपिट वॉइस रिकॉर्डर में पायलट के लास्ट शब्द रिकॉर्ड
पांडुरंगाचा हार घेऊन आलो दादाला अर्पण करायला. हे पांडुरंगाचा आहे. पांडुरंगाचा हार घेऊन आलो दादाला अर्पण करायला. हे पांडुरंगाचा आहे.
ते पांडुरंग
आमच्या वारकऱ्याचा नव्ह तर सगळ्या जगाचा विचार करणारे, त्यालाच म्हणावं दादा, जे वादा मोडत नाही. धाराशिवहून आलो.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं
नंतर ते म्हणला, दादा मला हडपसरला
अजित पवार.
लय चांगलं होतं म्हणून तिकडल्या ह्याच्यात लय लय चांगलं केलं त्यांनी.
तू असं कर,
गरीब लोकच लई करायचे.
हम्म.
दुष्काळी भाग आहे तिथं तू
आपल्याकडे आलं नाही म्हणून आपल्याकडे काय केलं.
काम थोडं बहुत आहे. मागं काही मंडळी मला पण तिथं उभा काही मंडळी नाही. हे सतीशराव काकडे, सतीशराव काकडे मला वाटतं दहा वर्षापूर्वी मला म्हणले होते की तुम्ही तिकडे जा, कुठं कर्जत जामखेडला, तुमचे काय असेल तिथं घाला म्हणणार नाही, करा म्हणणार, काय काम करा, काम करा. आणि इथं कोण द्या, सुनेत्रा पवार द्या. हे आमचे विरोधक डिरेक्ट सतीश काकांनी मला, काकडे साहेबांनी सल्ला दिलेला होता. नंतर ते म्हणला, दादा मला हडपसरला उभं राहायचं. अरे म्हणलं एकाच जिल्ह्यामध्ये आपण सगळी लोक म्हणतील पवारशिवाय यांना कोणी दिसत नाही का? तू असं कर, तिकडं कर्जत
एक प्रिन्सिपल आहे, चॅलेंज your आणि पुढे
हे बघ, या टाळ्या माझ्या मुलींच्या आहेत आणि मुलं ओरडा, नुसतं ओरडा. शाण्यानो, या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे. आणि मग तुमची इतकी वाईट हाल होते की ती तुम्हाला नाकारतील. हे आम्हाला चालत नाही. हा हा तर अजिबात चालत नाही. त्याच्यामुळे ओरडाओरडी करायचं बंद करा जरा, त्यांच्यासारखं अभ्यासात लक्ष द्या. ओरडायला बरेच नंतर पुढचे दिवस. अरे कसा आहेस तू, बरा आहेस का, काही अडचण आहे का, मला येऊन भेट. अरे बाबा इतके दिवस काय केलं? ही वस्तुस्थिती आहे. मला खूप जण सांगतात, मी कुणाला फोन करत नाही, मी तुमचं काम करतो. काम जर कामाच्या निमित्तानं फोन करायचा असेल तर करतो, पण मी सकाळपासून तुम्ही माझ्या गाडीत बसा लहान लहान काय मदनराव वगैरे होते मगाशी, ते बघतायत सगळं. अक्षरशः मला त्याची आवड आहे. मला डॉक्टर लोक सांगतात जरा दमानी, जरा दमानी, जरा विचारपूर्वक. पण ठीक आहे, मला याच्यात समाधान मिळतं, मला आनंद मिळतो. आज एवढा समाज इथं मी कितीला येणार होता? सात वाजता. आता किती वाजले? दहा. दहा पर्यंत लोक थांबतात, आया बहिणी थांबतात. कुठेतरी त्यांचा आपल्यावर विश्वास आहे म्हणून थांबतात, नाही तर कोण कुणाला थांबताय? कोण? अरे कसा आहेस तू, बरा आहेस का?
माझ्या जवळून खेकडी गेली तरी मी त्याला बाजू ठेवून जातो. मी नाही का वाटत.
तुम्हाला ते सवयच नाही त्याची. मला हे लहानपणचा खेळ आहे माझ्या हातचा.
त्याला नादच पाहिजे.
नाद पाहिजे, नाद असल्याशिवाय होत नाही.
हम्म.
एकदा तर का सगळे असे रानात कामाला होते, लहान होते तेव्हा, आणि असंच नाला नदी होती अशी, आणि त्याच्यात एवढे जर खेकडे होते लय, मी असा एवढा तर डब्बा भरला होता.
हम्म. हम्म. हम्म.
हम्म.
खेकड्या.
हं हो,
हम्म.
तेव्हा माझं असंच लग्न झालं. <laughs> हो, त्यांच्यासोबत गेलते.
<laughs> नवीनच.
दोन पडले असते तर जमलं असतं, आहे का नाही? एकच पडला.
आता ह्याला सोडून द्यायचंय का काय करायचं?
खायचं ह्याला
भाजायचं आणि खायचं.
खायचं भाजून.
भाजायच्यात काय करायचं? कडे
भाजून खायचं.
भाजून खायचं ते मधलं
हम्म.
खेकडा खायला चांगला असतोय शरीराला, भेटत नाही इकत.
हम्म.
आणि मग लय महाग असते ते.
हम्म, लय महाग राहते. पोराने आख्या पुण्यात हिंडून ताईला खेकडे चारले विकत आणू आणून.
हम्म.
हम्म.
हम्म. माशावाल्या पशी असतात खेकडे. आज मासे आलते इकत.
हो का?
मग का घेतला ना?
दादाला फोन करायचे, दोघं बी बाहेरच सगळे.
तुम्हाला काय करायचं, घ्यायचं की तुम्ही?
पैसे नव्हते माझ्याकडे.
अरे देवा, तुला उद्या देते बा म्हणायचे पैसे.
मग
थांब थांबत नाही का?
ते का उद्या येते का? शंभर रुपये किलो होत.
कुठले होतं कुठलं होतं?
कुठला होता काय नाही.
अरे देवा,
शंभर रुपये किलो होता.
हम्म.
मोठं होतं.
घेतला असता तर भाजी होत होती की आज.
मोठं कसं
काल दिलते की तुम्हाला पैसे मी
औषधाला घातले, औषध आणले.
दादा.
ते काय ते औषध आणले टरबुजाला.
हम्म.
हिचे सध्या पैसे पुरत नाही त्यांना.
तिला फक्त घेतलेत म्हणून सांगितलं होतं.
हम्म.
मग आता खर्चायचं माझ्याच मनावर.
मग ते हजार रुपये खर्चायचं होतं, वरचे द्यायचं होतं मटणाचे तर. का ते बी खर्चले?
हे बी खर्च सगळेच खर्चून बसले तो.
अरे देवा.
त्या दुकानदाराच्या आधीच माझ्याकडे हजार रुपये होते पहिला खाता आणल्या गिरी आहे.
हा हा.
मग ही काय देऊन त्याच्यात अजून सहाशे रुपये माझ्याकडे आहे.
हम्म.
असं झालं. बरं आता त्याला हाय गाय करून जमत नाही हो.
हा, त्याला करावंच लागतंय.
हम्म.
खाणं पिणं काय राहिलं आपलं पण आहे का नाही?
हम्म. उद्या आहे शनिवार.
उद्या आहे बघा खरं. पण.